Nagpur जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लाखो रुपये खर्च करून कापूस, तूर, सोयाबीन पिकांची लागवड केली होती, परंतु या पिकांना योग्य भाव न मिळाल्यानं शेतकरी आक्रमक झाले असून केंद्र आणि राज्य शासनानं कापसाची भारतात आयात करू नये आणि तसंच भारतातील पिके इतर देशामध्ये निर्यात करू नये अशी मागणी शेतकऱ्यांकडनं होत आहे.
माझं नाव लक्ष्मण किसन तेल हिवरकर, तेलंगखेडी, तहसील सावनेर, जिल्हा Nagpur. मी एक शेत शेतीमालक आहे. माझ्या कापसाला भाव नाही, मजूर मजुराचे पैसे देण्यासाठी पैसा नाही, तरी पण कापूस कापूस विकण्यात तयार आहे. तरी पावसाले भाव कापसाले दर नाही. काय करावं हे समस्या येऊन पडली. का का आत्महत्या करावं का का करावं हेच काही समजायला येत नाही. कमीत कमी दहा ते बारा हजारपर्यंत कापसाचा भाव भेटावा ही अपेक्षा होती, पण काही भेटू शकत नाही.
माझं नाव मनोहर उमराव माटे, मुक्काम तेलंगखेडी, तहसील सावनेर, जिल्हा Nagpur. माझ्याकडे तीस पाकिटाची लावण आहे आणि त्या तीस पाकिटाले साडेतीन लाख रुपये खर्च आलेला आहे आणि कापसाला सहा बासष्ट पासष्ट अशा पद्धतीचा भाव चालू आहे. प्रति क्विंटल वेचाई पंधराशे रुपये क्विंटल पडून राहिली आणि या भावामुळं आम्हाला अजिबात परवडून नाही राहिला, लावलेला खर्च निघत नाही. तरी शासनाने आमच्या कापसाला योग्य तो भाव देण्याची कृपा करावी ही आमची शेतकऱ्यांची विनंती आहे.
नमस्कार मित्रांनो, मी पवन बावनकर नांदागोमुख इथून बोलतोय. आजकाल परिस्थिती अशी आली की शेतकरी सकाळीपासून संध्याकाळपर्यंत खूप आपल्या शेतामध्ये राबतो, रात्री जाऊन पाणी वलतो, परंतु त्याचा मोबदला त्या शेतकऱ्याला मिळत नाही. कारण आजचे शेतकऱ्याचा जो कापसाचा हमी भाव मिनिममली तरी सहा हजार पाचशे रुपये सरकारने रेट केलेला आहे, परंतु याच्यामध्ये काहीच होत नाही. शेतकरी खूप राबू राबू कष्ट करू करू सरकारला पोचतो, एका दाण्याचे शंभर दाणे करतो, परंतु सरकार हे आमच्याकडनं कधीच बोललेली नाही. आणि सरकारने आजपर्यंत पाहिजे तसं शेतकऱ्याच्या विकासासाठी कोणत्याच गोष्टी केलेल्या नाही असं माझं म्हणणं आहे. कारण जे काही आहे ते तुम्हाला सगळ्याला दिसते. आणि आमच्या गावामध्ये एवढं मोठं गाव आहे, काही रोड बनून नाही राहिले, गावातील काही बेरोजगारी आहे ते दूर नाही होऊन राहिलेली का. आणि फॉर एक्झाम्पल म्हणजे एज्युकेटेड पोरं आहे, एज्युकेटेड असून शेती राबतात, परंतु त्यांना मुली भेटून नाही राहिला. जाव तर जाव कुठं? सरकारच जर असं असलं तर या लोकांनी कुणावर विश्वास करावा? नमस्कार, जय हिंद, जय MAHARASHTRA.
तर मित्रांनो, आपल्याला साडेसहा हजार रुपये भाव निर्देशन केलेला आहे. शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे, मी एक शेतकऱ्याचा लेकरू आहे की मिनिममली तरी दहा हजार रुपये भाव द्यावा आणि आपल्या भारतामध्ये जे उत्पन्न होत आहे ते विदेशामध्ये निर्यात करावं आणि विदेशातून जे कमी रुपयामध्ये येणारा माल आहे तो सरकारने ठप्प करावा, विदेशातला माल येऊ नाही द्यावा व आपल्या भारतातला माल बाहेर देशात कितपर्यंत जाईल आणि एका रुपयाचे दहा रुपये आपल्या शेतकऱ्याचे कसे घडेल आणि आपला भारत कसा विकासादृष्ट्या पुढे जाईल, भांडवल रुपया कसा पुढे जाईल, हे दृष्टिकोन या सरकारने या शेतकऱ्याकडे करावे. माझंच नाही पण सगळ्या गावातील म्हणा, आसपासच्या विदर्भातील सगळेच शेतकरी हे दुःखी आहे. का तुरीलाही तसाच कमी भाव आहे, याच्याकडे सरकारने काही ना काही लक्ष द्यावे हे माझं म्हणणं आहे.
लाईनच्या बाहेर, लाईनच्या बाहेर रात्रीच्या वेळेस.
आणि रात्रीच्या वेळेस जे लाईन असते, आता आपण पाहून राहिलो पेपरमध्ये येते की याला सर्पदंश होऊन पाणीवाला गेला मरण पावला, याला बिबट्यानी मारलं, याच्यावर रानडुकरांनी हल्ला केला. जर सकाळी जर दिवसाची जर लाईन द्याल तर शेतकरी पाणी ओलू शकतो आणि सायंकाळी आपला निवांत झोपून दुसऱ्या दिवशी आपल्या शेतीमध्ये राबण्यासाठी त्याची बॉडी सक्रिय असू शकते.
बाबूजी, आपलं नाव काय आणि काय समस्या आहे आपली?
संजय लक्ष्मण निवरकर, तेलंगखेडी.
काय कापसाचा भावाबद्दल काय भाव- काय बोलता तुम्ही?
कापसाच्या भावाबद्दल म्हणजे भाव नाही मिळत आणि आम्हाला पुरत नाही, मजुरी नाही द्यायला पैसे नाही, ह्या इलाजानं कापूस विकत आहोत.
किती भाव पाहिजे होता तुम्हाला?
आम्हाला पाहिजे दहा ते बारा हजार रुपये.
शासन याच्यावर <clears throat> लक्ष देऊन राहिलं का नाही कधी?
नाही, काहीच नाही देऊन राहिलं, नाही इलाजाने विकायला लागून राहिला आम्हाला कापूस.
आता कशी वेळ आली तुमच्यावर?
हे आत्महत्या करायची वेळ आली, आता काय करावं आम्ही? करी कवी घरात भरून टाकू कापूस. नाही इलाजाने विकायला लागून राहिला कापूस आता.
आता तुम्ही तरी विकून राहिलो, बाकी जर विकायचे आहे बाकी लोकांच्या त्याच्यावर काय म्हणणं आहे तुझे?
त्याची तेच कंडिशन आहे ना, नाही इलाजाने ठीक विकणार आता, भावच नाही मग भेटून राहिला.